नमो बुद्धाय, जय भीम. मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्क मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरामध्ये या ना त्या नात्याने वेळोवेळी प्रत्येक वेळेस काही ना काही या ठिकाणी आंदोलन मोर्चे केले जातात. कुठे खड्ड्याचं आंदोलन होतो, कुठे कामगारांचा पगार रुकवला जातो. अशा विविध समस्येने ग्रस्त झालेला मीरा भाईंदर शहर आणि याच मीरा भाईंदर शहरामध्ये एक उपोषण केलं जातं. हिरालाल गुप्ता यांच्या घराच्याच बाजूला महापालिकेच्या जागेवर एक अनधिकृत दोन मजली बंगला बनवण्याचं काम सुरू आहे. IPS अधिकारी चा दबाव असल्या कारणाने मीरा भाईंदर महानगरपालिकाचे कार्यकारी अधिकारी जे आहेत ते या बंगल्यावरती कारवाई करत नाहीत, जाणीवपूर्वक कारवाई करत नाहीत. आर्थिक लेनदेन केलेले असल्याचा दावा हिरालाल गुप्ता यांनी केलेला आहे व तसेच या उपोषणाच्या माध्यमातून हिरालाल गुप्ता यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना सांगितलेले आहे की जर हा बंगला ध्वस्त करण्यात नाही आला तर मी या ठिकाणी आत्महत्या करेल, असं या ठिकाणी सांगून मीरा भाईंदर शहरात लवकरात लवकर रामदासजी आठवले साहेब या ठिकाणी येऊन आयुक्त साहेबांना भेट देणार आहेत. अशाच पद्धतीने या आंदोलनाला मीरा भाईंदर महानगरपालिका आयुक्त कशा पद्धतीने न्याय देतात हेच पाहणे योग्य ठरणार आहे. नमस्कार, जय महाराष्ट्र, जय भीम. काय सांगाल साहेब, आज या ठिकाणी चक्क उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे. आज हिरालाल साहेब इथे बसलेले आहेत, काय सांगाल?
Hiralal Gupta Republican Party of इंडियाचा आमचा कार्यकर्ता आहे आणि त्याचा जो बंगलो आहे, त्या बंगलो 11 बंगलो आहेत. त्या बंगल्याच्या बाजूला कोणीतरी मोठा ऑफिसर आहे, त्यांनी तिना अनलिगल काम करत आहे आणि आज त्याच्या जी खिडकी आहे ती पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे. त्यांनी प्रशासनाला सूचना दिली असताना पण प्रशासन त्यांना खाली आश्वासन देते आणि पोलीसवाले पण त्यांना हे धमकावले जातात की तुमच्यावर FIR पडला आहे, तुम्ही शांत राहा. पण हा कानून काय बोलतो? एखाद्या व्यक्तीवर जर अन्याय होत असेल, संविधानमध्ये आहे की बाबा कायदेशीर त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, पण ते कारवाई न करता खोटे यांना जे हरिलाल गुप्ता आहेत यांना आश्वासन देतात ते कारवाई होणार आहे, पण कारवाई काय होत नाही. आणि पाठीमागे जो अनलिगल जो घर आहे तो पूर्णपणे बनवला गेलेला आहे आणि प्रशासनाने त्याची दखल घेण्यात यावी आणि एखाद्या व्यक्तीवर जो अन्याय होत असेल त्याला सहकार्य करावं.
धन्यवाद.
तो क्या कहेंगे, आज आंदोलन पे यहाँ पर बैठने का समय आ गया है और आप बैठे हो, क्या कहेंगे?
बस अभी तो जो है ना, मैं परेशान हो गया हूँ। बस वो जो घर बन रहा है, बहुत परेशान हो गया हूँ मैं। पूरा दरवाजा खिड़की समझो पीछे से बंद हो गया, अभी कोई वो नहीं है। और वो आशुतोष कुमार का जो बंगला हमारे लाइन में है, उन्हीं की जो जगह थोड़ा पहले जगह लिए थे, बाद में पूरा हमारे पीछे पूरा कब्जा कर लिए है। पहले नीचे पतरे का बनाए थे, अभी पूरा ऊपर दो माला बना रहे हैं। इसके मेरी पूरी खिड़की बंद हो रही है। और वो गटर अगर हम हमारा छोड़ दिए थे तो मेरी पूरी खिड़की दिखती थी। वो पूरा गटर पैक कर लिए, पूरा रोड पैक कर लिए। अगर गटर रोड पैक नहीं करते तो हमारा खिड़की थोड़ा भी नहीं बंद होता था। अब उनकी वजह से मेरी पूरा रूम हमारा अंधेरा हो गया है। और उसके बाद डायरेक्ट अपना बोलते हैं कि हमारा सर अपना ये डीएम है, ये है, वो है, कुछ भी मत बोलो। और मैं हमको डराया भी जाता है। ये रेशमी बिल्डर वाला जो है ना, वही कंट्रैक्टर आदमी, वही मेरे को डरा रहा है, धमकी दे रहा है, ज्यादा मत बोलो, हम नहीं तो कुछ नहीं अपना वो क्या नाम, मैं कुछ भी कर सकता हूँ मैं, यानी इतना डरा रहा है। फिर पुलिस चौकी में घड़ी घड़ी हमको धमकी दिलवा रहा है। पुलिस चौकी में जाता वहां बोलते हैं भाई आप कुछ मत करो, इन जैसा बना रहे बनाने दो, ऐसा थोड़ी चलेगा, मेरा खिड़की दरवाजा बंद करेंगे, मैं चुपचाप बैठे रहूंगा। वहां भी पुलिस वाला भी हमारा एफआईआर उल्टा हमारा ही दरवाजा ग्रिल काट भी रहे हैं और हमारा ही एफआईआर उल्टा हमारा लिख रहे हैं, यानी उसका कोई सुनवाई नहीं है। अभी पहला माले का मेरा पूरा ग्रिल काट दिए लोग ने, ग्रिल काट के पूरा दीवार चला दिए। अभी जो भी हवा था तो वो भी बंद हो गया। एकदम परेशान मैं हो गया, बोले तो बहुत परेशान हो गया मैं।
जो जगह है, जिस जगह पे कंस्ट्रक्शन चल रहा है, क्या वो जगह उनके खुद के नाम पे?
नहीं, एकदम अनऑथराइज जगह है, वो बीएमसी की जगह है। सामने राज मंदिर जो बना है उनका बचा हुआ टुकड़ा है ये। वो टुकड़े के साइड दे करके ये रोड खाली अपना वो गटर खाली खाली रखी है जो जगह है, वो जगह ओपन रखना चाहिए, लेकिन ये जबरदस्ती बांध काम कर लिया है। कोई उनके पास प्रूफ नहीं है कि जगह उनका है, ये खाली डीएम के नाम पर ये बन रहा है। वो डीएम है करके कोई ऑब्जेक्शन नहीं ले रहा है, बीएमसी ऑब्जेक्शन नहीं ले रही है, वो प्रभाग 4 वाले नहीं ले रहे हैं, वो भी स्वप्नीले सावंत वो घड़ी घड़ी बोलते कि मैं देखूंगा, मैं कुछ करूंगा, कुछ नहीं कार्रवाई कर रहे हैं। उनकी निगरानी में ये काम हो रहा है। स्वप्नीले सावंत है, उधर इंजीनियर है, ये लोग भी खाली आते हैं, दो बार आए हमारे साथ, काम रुकवाए नहीं ये लोग, और जोर में काम चालू हो गया। शनिवार संडे के दिन रात भर काम होता है। हम लोग का यानी सोना, पहली बात तो खिड़की बंद हुआ ही हुआ, अभी सोना भी हराम हो गया है। अब आ जाए तो कैसे सोएंगे? ये फटाफट फटाफट ये लोग काम कर रहे हैं। अब क्या पता इनको क्या होने वाले कि फटाफट रातों दिन काम कर रहे हैं, 10-10 आदमी काम करने वाले हैं, खाली ठोक के हमको सुला रहे, बाकी ये लोग हमको कुछ सेवा नहीं दे रहे, खाली तकलीफ ही तकलीफ दे रहे, एकदम घर पैक करके बना लिए। यहाँ तक ये भाईंदर वेस्ट में जो दो माले पे कमिश्नर बैठते हैं, और राधा जी क्या नाम उनका है, वो भी हमको एक बार बुलाए कि मैं करता हूँ, कुछ आइडिया लगाता हूँ, मैं रोकवाता हूँ, कुछ नहीं रोकवाए, काम चल रहा है। फिर दोबारा हमको कमिश्नर बुलाए तो भी बोले नहीं नहीं मैं आपका भी तोड़वाऊंगा, आपका गैर कानूनी है। मैं बोला मेरा है तोड़वा दो, मेरा भी तोड़वा दो और गैर कानूनी है तो, लेकिन मेरा 30 साल पहले का बना, आज तो बना नहीं है। आज जो बन रहा है उसको नहीं रोक रहे, हमारा उल्टा बन रहा है, हमारा उल्टा बोले तोड़ दूंगा। ये गलत है, ये सब पैसे खा के बैठे हैं। मैं तो यही बोलूंगा ये गरीब आदमी की सुनवाई जब नहीं होगा तो दूसरे क्या हाल होगा बोलो। मैं एकदम परेशान होगा इन लोगों से, बीएमसी वाले से, पुलिस वाले से।
महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी से आप क्या कहना चाहते हो?
मैं उनको यही बोलूंगा कि आप फटाफट कार्रवाई करो, नहीं तो मैं इधर ही आत्महत्या कर लूंगा, अनशन पे ही मैं मर जाऊंगा जब तक मेरा काम नहीं होगा। बहुत परेशान हो गया हूँ मैं, बहुत बोले तो बहुत परेशान हो गया हूँ। आप फटाफट सुनवाई करो, नहीं तो फिर आप देखेंगे कुछ नहीं हो पाएगा, मैं यही आत्महत्या कर लूंगा।
शिकरे साहेब, मीरा भाईंदर शहरामध्ये जे हिरालाल गुप्ता आहेत त्यांच्या घराच्या बाजूलाच एक घराचं बांधकाम चालू आहे जे अनलिगल आहे पूर्ण प्रकारे. मीरा भाईंदर महानगरपालिका त्याच्याकडे कानाडोळा करत आहे, काय सांगू इच्छिता?
कसं आहे, कायद्याचे रक्षण करणारे जर कानाडोळा करत असतील तर अतिशय चुकीचं आहे. आपल्या इथे आता नगर परिषद किंवा अशी ग्रामपंचायत वगैरे अशा सिस्टम नाही, पण त्याला पण कायदे कानून आहेत. त्या देशात संविधान लागू आहे त्यांनाही माहिती आहे. आणि एखादा असा जर मोठा ऑफिसर जर अशा चुका करत असेल तर चुकीचं आहे. त्यांच्या घराला चिटकून तुम्ही घर बांधणार, त्यांची हवा लाईट सगळं तुम्ही बंद करणार. एखाद्या त्यांच्या घराला समजा आग वगैरे लागली तर तिथे तुम्ही त्या उर्वरित जागेमध्ये ती सोसायटी पण तेवढीच चुकीची आहे. 11 लोकांची जिथे सोसायटी आहे, ते मेंबर आहेत आणि त्यांच्या बॉर्डरमध्ये तुम्ही चिटकून त्यांच्या घराला घर तुम्ही बांधणार किंवा दुसरं काही बांधकाम करणार तर त्या घरातील माणसाला तुम्ही कसं वाचवणार आग लागली तर? म्हणजे हे बेकायदेशीरच आहे ना. मग त्या बेकायदेशीर बांधकामाला आम्ही कंप्लेंट करतोय, वारंवार तक्रार करतोय, तरी सुद्धा पोलीस प्रशासन असू दे, आयुक्त असू दे किंवा कोणी अजून असू दे, तिथले प्रभाग अधिकारी असू दे, का जाणीवपूर्वक त्याला हे करतात? मग उद्या जर त्या घराला आग लागली आणि कोण जीवितहानी झाली त्याच्या सर्वस्वी जबाबदार कोण राहणार? हे लोकच सर्व राहणार. त्यामुळे यांनी असे बेकायदेशीर कामाला त्यांनी असं हे बेकायदेशीर बांधकामाला त्यांनी सपोर्ट नाही केला पाहिजे, माझं असं म्हणणं आहे. आणि हिरालाल यांना ते न्याय त्यांनी दिला पाहिजे आणि कायद्याची जी योग्य बाजू आहे त्याला त्यांनी धरूनच चाललं पाहिजे असं मला वाटतं.
काय सांगू इच्छिता मीरा भाईंदरच्या आयुक्त साहेबांना? या
आयुक्त साहेबांना माझं एवढंच म्हणणं आहे, जे कायद्यामध्ये आहे नियमानुसार त्यांचं घर आहे आणि त्याच्या घराला चिटकून ते जे बांधकाम चालू आहे त्याची त्वरित तोडक कारवाई त्याच्यावर झाली पाहिजे आणि तुमच्यावरती जो काही दबाव येत आहे त्याला विसरून तुम्ही ही कारवाई केली पाहिजे.
प्रभाग अधिकारी जे आहेत त्यांनी या विषयाकडे दुर्लक्ष केलेलं आहे.
प्रभाग अधिकाऱ्यांना ते तोडक कारवाई करायचा अधिकार आहे, परंतु ते पण दबावाखालीच आहेत ना. त्यांच्यावरती दबाव आयुक्तांचा असू शकतो आणि आयुक्तांवरती त्या अधिकाराचा असू शकतो, त्याच्यामुळे कारवाई होत नाही. पण कोणीतरी प्रत्येकाला शेवटी तो अधिकार असतो, तो त्यांनी अधिकाराचा फायदा होऊन त्यांनी ते केलं पाहिजे, ती कारवाई केली पाहिजे असं मला वाटतं.
काय संदेश देऊ इच्छिता?
कसं आहे, आपण आज महानगरपालिका आहे, देश आपला एक वेगळ्या दिशेला चांगला आहे. आज मीरा भाईंदर महानगरपालिकेचं संपूर्ण देशामध्ये नाव आहे स्वच्छता अभियानावरून आणि अशा या महानगरपालिकेमध्ये जर तुम्ही बेकायदेशीर बांधकामाला तुम्ही जर साथ देत असाल तर अयोग्य आहे, ते चुकीचं आहे. मग याच्याने आपल्या मीरा भाईंदर महानगरपालिकेची बदनामी होत नाही का, याचा आयुक्तांनी जरूर विचार करावा.
आज या ठिकाणी उपोषण केलेलं आहे आणि पुढची भूमिका तुमची काय असणार आहे जर कारवाई नाही झाली तर?
सर्वसामान्य माणूस अजून काय करू शकतो? उपोषणच करू शकतो. हा आमचा संविधानिक अधिकार आहे. जर तरी सुद्धा त्या माणसाने आयुक्ताने नाही ऐकलं तर उपोषण शेवटपर्यंत ते सोडणार नाहीत, कारण ते असंही घरी जाऊन त्यांना हवा पाणी मिळत नाही, ते असंही मरणार आहेत. त्यापेक्षा इथे उपाशी राहून ते मरणार, दुसरा काय आपल्याकडे मार्ग आहे? प्रशासनाने त्याची दखल घेतली पाहिजे असं मला वाटतं.
मीरा भाईंदर शहरामध्ये आरपीआय म्हटलं की एक डॅशिंग पार्टी म्हणून ओळखले जाते, परंतु आज आरपीआयलाच या ठिकाणी उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. काय सांगू इच्छिता मीरा भाईंदर महानगरपालिका?
असं आहे, आमचे उपाध्यक्ष हिरालाल गुप्ताजी यांच्या तिथं घर आहे, घराच्या बाजूला लागूनच कोणी IPS अधिकारी दिल्लीचा आहे, त्याच्या दबावाखाली तिथे अनलिगल पूर्ण बांधकाम 1+1चा बंगल्याचं काम चालू आहे. आणि त्यासाठी आम्ही आंदोलनचं पण लेटर दिले, उपोषणचं लेटर दिले, कमिशनरला भेटलो, कमिशनर बघतो, करतो, आहे काय काय आहे पाठवतो, स्वप्नील सावंतला सांगतो, पण हा कमिशनर फक्त हा हू हा हू करतो, काय कारवाई करत नाही, कारण याला वरून प्रेशर आहे. त्याचप्रमाणे पोलीस स्टेशनवाले आमच्याच कार्यकर्त्यावर दबाव टाकतात, त्यांना इनलिगल बांधकाम चालू आहे तिथे, त्याची खिडकी तोडली, खिडकी ग्रिल कापली, तरी आमच्याच कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल केला. म्हणून यांच्या विरोधात आम्ही उपोषणला बसलेलो आहे. याच्यानंतर अगर याच्यावर कारवाई झाली नाही, तोडू कारवाई झाली नाही, तर RPI नगरपालिकेसमोर रस्ता रोको करणार.
सर, मीरा संपूर्ण भारत देशामध्ये बिग लीडर म्हणून रामदासजी आठवले साहेबांना आंदोलनकारी नेता म्हणून ओळखला जातो, परंतु आज या ठिकाणी अशा पद्धतीने बसण्याची वेळ आलेली आहे. आयुक्तासोबत आठवले साहेबांचा काय संवाद या विषयावर झालेला आहे?
नाही, आयुक्त साहेब, आठवले साहेबांनी दोन वेळेस फोन केला, पण याचा फोन स्विच ऑफ होता, त्यामुळे संवाद होऊ शकला नाही. परत आठवले साहेब येणार आहे आणि त्याच्यानंतर आम्ही सहयोग करणार आहोत. पण सहकाराच्या अगोदर हा इनलिगल बंगल्यावर पूर्ण पहिला कारवाई केल्याशिवाय आम्ही RPIचे कार्यकर्ते स्वस्थ बसणार नाही. नगरपालिकेसमोर गेट समोर आम्ही रस्ता रोको आंदोलन करू.
जो हो रहा है अनलीगल है और राधा विनोद शर्मा जो यहाँ के कमिश्नर है महानगर पालिका के, वो बोल रहे हैं कि मैं कार्रवाई करता हूँ। 2 महीना से कार्रवाई कर रहे हैं और 2 महीना से काम चालू, एक दिन भी काम नहीं रुका है। और एक 10 बाई 20 का कहीं झोपड़ा बनता है तो लोग बुलडोजर लेकर के जा करके थोड़ा कार्रवाई करता है लोग और इतना।
बड़ा काम हो रहा है, आज 2 महीना से हो रहा है, तो ये महानगर पालिका को दिखाई नहीं देता है। ये लोग पूरा पैसा खा करके मैनेज करके कमिश्नर राधा विनोद शर्मा और ये जो कमिश्नर है, ये है जो प्रभाग 4 में बैठते हैं, ये लोग पैसा खा के बैठते हैं, बोलते हैं लोग कि आप कुछ बोलो मत, आपका काम हो जाएगा, ठोक ठोक के सुला रहा है लोग। और ये पूरा मिली भगत है, ऊपर से बोलता है लोग हमको प्रेशर आ रहा है, इसके लिए आप थोड़ा शांति रहो, हम लोग अपने हिसाब से काम करेंगे, आप कुछ इसमें इंटरफेयर मत करो। और आदमी का घर का हवा पानी बंद होएगा तो आदमी क्या करेगा? वो बोलेगा नहीं, आवाज नहीं उठाएगा। वो आज 20 साल से 30 साल पहले का वो बंगलो बना है, सबको खुला हवा पानी आ रहा था। ये आज के तारीख में जा करके 2 महीना से ये बोलता है मेरा जगह है, मैं खरीदा हूँ, तो उसका पेपर तो दिखाना चाहिए ना, हाँ? आदमी 10 बाई 20 का झोपड़ा बनाता है तो उसके लिए लोग बीएमसी महानगर पालिका को टाइम है कि जाके तोड़ो, कार्रवाई करता है लोग। और इतना बड़ा उसके नाक के नीचे इतना बड़ा काम चालू है, उसमें वो लोग कार्रवाई नहीं करता है लोग। ये एकदम अनलीगल है और ये महानगर पालिका के मिली भगत के वजह से ही हो रहा है काम। इसमें ये लोग का पूरा हाथ है, ये लोग सपोर्ट कर रहा है लोग।
क्या संदेश देना चाहते हैं महापालिका को?
महापालिका को यही संदेश देने चाहते हैं कि कम से कम किसी आदमी का घर का हवा पानी बंद हो रहा है तो उस पर कार्रवाई करो। अगर इनका भी अनलीगल है तो इनका भी तोड़ो और पूरा तोड़ करके साफ करो। अगर उसको लगता है कि अनलीगल है तो उसको तोड़ो, कार्रवाई करो उस पर लीगल तौर पे नोटिस दे करके। तो इनका तो अकेले का नहीं टूटेगा ना, ये तो बाद में खरीदे, 30 साल 40 साल पहले का तो बंगलो बना है। पालिका अपना कार्रवाई जो है करना चाहिए ना। 2 महीना से बोल रहा है लोग काम चालू है और कुछ कार्रवाई नहीं कर रहा है।
धन्यवाद।